आपण जेव्हा मानवी गरजांचा विचार करतो तेव्हा अन्न, वस्त्र, निवारा हे तर समोर येतच. पण या पलीकडेही एक गरज आहे जी कदाचित आपल्या मानसिक जडणघडणीचा अगदी गाभा आहे. कोणती असेल ती?
भावनिक सुरक्षितता, बरोबर.
अगदी, भावनिक सुरक्षिततेची भावना. आणि गंमत म्हणजे हिची मुळं थेट आपल्या बालपणात रुजलेली असतात.
हो, आणि मानसशास्त्रात यालाच सुरक्षित संलग्नन किंवा Secure Attachment म्हणतात. हे नुसतं नाव नाहीये, खरं तर मुलांच्या निरोगी भविष्याचा तो एक भक्कम पायाच आहे.
यावर खूप संशोधन झालंय आणि अजूनही होतंय, कारण याचं महत्त्वच तसं आहे.
आणि म्हणूनच आज आपण याच महत्वाच्या विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत. लेख आहे त्यांच्या आई बाबांची शाळा पालकत्वाची नवी दिशा या लेखमालेतला 9वा लेख आहे हा.
अच्छा, डॉक्टर भारती, हो, त्यांचं काम खूप मोठं आहे पालकत्वाच्या क्षेत्रात. ते सायकोलॉजिस्ट, थेरपिस्ट आहेत आणि पालक प्रशिक्षक म्हणूनही ओळखले जातात. बरोबर. आणि त्यांच्या लेखात त्यांनी बालकांचे सुरक्षित संलग्नन यावर खूप छान सोप्या भाषेत माहिती दिली आहे.
हो, आणि ते BrainTech Therapyच्या माध्यमातून कार्यशाळा वगैरे पण घेतात ना, त्यामुळे त्यांची मांडणी फक्त पुस्तकी नसते, तर ती अनुभवातून आलेली असते, हे जाणवतं त्यांच्या लेखनातून.
नक्कीच. तर मग आजच्या आपल्या चर्चेचं उद्दिष्ट स्पष्ट आहे. सुरक्षित संलग्नन म्हणजे काय, ते मुलांच्या वाढीसाठी इतकं महत्त्वाचं का आहे आणि पालक म्हणून आपण, म्हणजे आपण नाही पण पालक ते कसं घडवू शकतात, हे डॉक्टर भारतींच्या लेखाच्या आधारे समजून घेणं.
उत्तम. चला तर मग सुरुवात करूया की हे सुरक्षित संलग्नन म्हणजे नेमकं काय?
हो, लेखाप्रमाणे बघितलं तर सुरक्षित संलग्नन म्हणजे मूलतः पालक किंवा जे कोणी प्राथमिक संगोपक असतील, आजी आजोबा किंवा इतर कोणी, आणि बाळ यांच्यातली ती एक भावनिक सुरक्षितेची आणि विश्वासाची भावना.
पण हे फक्त एक फीलिंग आहे का की अजून काही? नाही नाही, हे फक्त फीलिंगच्या खूप पलीकडचं आहे. ही एक अगदी काय म्हणतात त्याला, मूलभूत मानसिक आणि अगदी न्यूरोलॉजिकल, म्हणजे आपल्या मेंदूशी, मज्जासंस्थेशी संबंधित अशी स्थिती आहे.
याला मुलांच्या भावनिक, सामाजिक आणि संज्ञानात्मक विकासाचा आधारस्तंभ म्हटलंय लेखात, आणि ते अगदी खरं आहे.
संज्ञानात्मक म्हणजे?
बौद्धिक क्षमतांशी संबंधित.
हो, बरोबर, बौद्धिक आणि आकलन क्षमतेसंबंधी. त्यांच्या लेखातली एक गोष्ट मला विशेष वाटली की ज्या मुलांना हे सुरक्षित संलग्नन मिळतं ती मुलं मोठी झाल्यावर फक्त आनंदी नसतात, तर त्यांच्यात काही खास क्षमता विकसित होतात.
अच्छा, कोणत्या क्षमतांबद्दल बोलतोय आपण इथे?
प्रामुख्यानं आत्मविश्वास, तो त्यांच्यात खूप चांगला दिसतो. नवीन गोष्टी करायला, आव्हानं घ्यायला ती मुलं सहजा घाबरत नाहीत.
शिवाय इतरांच्या भावना समजून घेण्याची क्षमता, म्हणजे सहानुभूती, एम्पथी, ती त्यांच्यात जास्त असते. समाजात मिसळणं, मित्र बनवणं, नातेसंबंध जपणं हे त्यांना सोपं जातं.
आणि लवचिकता म्हणजे रेझिलियन्स.
अगदी. भावनिक चढउतारांना सामोरं जायची क्षमता म्हणजे रेझिलियन्स, ती पण चांगली विकसित होते. म्हणजे आयुष्यातले धक्के ते जास्त चांगल्या प्रकारे पचवू शकतात.
आणि याउलट, म्हणजे ज्यांना हा अनुभव मिळत नाही त्यांच्या बाबतीत काय? लेखात काही आहे याबद्दल?
हो, आहे ना. असुरक्षित संलग्नन असेल, म्हणजे मुलाला सतत दुर्लक्ष, नकार किंवा अगदी विसंगत वागणूक मिळाली असेल, तर मग त्यांच्यात भीती, चिंता, असुरक्षिततेची भावना घर करू शकते.
याचा परिणाम थेट आत्मविश्वासावर होत असणार.
नक्कीच. आणि पुढे जाऊन प्रौढवयात नातेसंबंध जोडण्यात, टिकवण्यात अडचणी येतात. काही वेळा स्वभाव जास्त आक्रमक होतो किंवा मग अगदी एकलकोंडा बनण्याकडे कल दिसतो. म्हणजे परिणाम खूप दूरगामी असतो.
बापरे! हे ऐकल्यावर पालक किंवा संगोपक यांची भूमिका किती किती महत्वाची आहे जाणवत आहे. मग प्रश्न येतो की हे सुरक्षित संलग्नन तयार कसं होतं? पालक काय करू शकतात यासाठी? लेखात काय म्हटलंय?
इथेच लेखाचा महत्वाचा भाग येतो. पालकांच्या प्रतिसादावर, रिस्पॉन्सिव्हनेस, खूप भर देतात.
प्रतिसाद म्हणजे?
असेल, झोप आली असेल, भीती वाटली असेल किंवा अगदी जवळ यावंसं वाटत असेल, तेव्हा पालक त्याला कसा प्रतिसाद देतात हे महत्वाचं ठरतं. नुसता प्रतिसाद नाही, तर तो किती पटकन दिला जातो, किती सहानुभूतीने दिला जातो आणि किती सातत्याने दिला जातो, हे सगळं महत्वाचं आहे.
एखादं उदाहरण देऊ शकाल? प्रतिसाद म्हणजे नेमका काय?
हो. समजा बाळ रडतंय, तर फक्त उचलून घेतलं झालं असं नाही. का रडतंय याचा अंदाज घेणं, भूक लागलीये, डायपर ओले की घाबरले की नुसताच कंटाळा आलाय, आणि मग त्यानुसार त्याला शांत करण्याचा प्रयत्न करणं. त्याच्याकडे बघून बोलणं, काय झालं बाळा असं विचारल्यासारखं, त्याला स्पर्श करणं, ही जी तत्परता आहे, समजून घेण्याची वृत्ती आहे, ती बाळाला एक संदेश देते, माझी गरज महत्वाची आहे आणि ती पूर्ण करायला कोणीतरी आहे. हाच विश्वासाचा पाया रचला जातो.
म्हणजे मुलाच्या प्रत्येक सिग्नलला, अगदी बारीक सारीक गोष्टीला महत्त्व देणं गरजेचं आहे. दुर्लक्ष करणं किंवा रडून रडून गप्प बसेल हा विचार धोकादायक ठरू शकतो.
अगदी, अगदी. कारण या सातत्यपूर्ण आणि सकारात्मक प्रतिसादातूनच मुलाच्या मनात एक खात्री तयार होते की हे जग सुरक्षित आहे आणि माझी काळजी घ्यायला माझे पालक आहेत. ही खात्रीच त्याला पुढे जाऊन एक्सप्लोअर करायला, नवीन गोष्टी शिकायला प्रोत्साहन देते. कारण त्याला माहीत असतं, काही झालं तर मागे आधार आहे.
प्रतिसाद आणि गरजा पुरवणं हे तर झालं, पण या पलीकडेही काही पैलू आहेत का? जसं की संवाद, एकत्र वेळ घालवणं.
हो, नक्कीच. प्रतिसादा इतकाच महत्वाचा आहे तो संवाद आणि जिव्हाळ्याचा सहवास.
आणि संवाद म्हणजे फक्त बोलणं नाही.
म्हणजे?
अगदी लहान बाळाशी सुद्धा डोळ्यात डोळे घालून बोलणं, ते काही आवाज काढत असेल तर त्याला प्रतिसाद देणं, त्याच्याकडे बघून हसणं, त्याला स्पर्श करणं, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मूल थोडं मोठं झाल्यावर त्याच्याबरोबर खेळणं, त्याचं बोलणं लक्ष देऊन ऐकणं, अगदी काहीतरी छोटंसं यश मिळालं तरी त्याचं कौतुक करणं, प्रोत्साहन देणं, यातून नातं अधिक घट्ट, अधिक मजबूत होतं.
आणि स्पर्श, शारीरिक स्पर्श, त्याचं काय महत्त्व सांगितल्या लेखात?
त्याचं महत्त्व तर खूप जास्त आहे. प्रेमानं जवळ घेणं, थोपटणं, कडेवर घेणं, नुसतं मायेनं कुरवाळणं, यातून मुलाला फक्त ऊब नाही मिळत, तर सुरक्षिततेची आणि आपलेपणाची एक तीव्र भावना मिळते.
अच्छा.
हा स्पर्श मुलाच्या भावनिक नियंत्रणासाठी पण मदत करतो. म्हणजे जेव्हा मूल घाबरलेलं असतं, अस्वस्थ असतं, तेव्हा पालकाचा तो आश्वासक स्पर्श त्याला शांत व्हायला मदत करतो. या सगळ्या कृतींमधून मुलाला जाणवतं की मी महत्वाचा आहे, माझ्यावर प्रेम केलं जातंय.
म्हणजे प्रतिसाद, संवाद, स्पर्श आणि सातत्य हे झाले सुरक्षित संलग्ननाचे मुख्य आधारस्तंभ, बरोबर?
अगदी.
पण इथे एक प्रश्न येतो मनात, जो अनेक पालकांना पडतो. हे सगळं प्रेम, माया, प्रतिसाद ठीक आहे, पण शिस्तीचं काय? मुलांना नियम, मर्यादा नकोत का? कारण लेखात असंही म्हटलंय की अति कठोरपणा किंवा पूर्ण मोकळीक दोन्ही टोकं बरोबर नाहीयेत. मग या सुरक्षित संलग्ननाच्या फ्रेमवर्कमध्ये शिस्त कुठे बसते?
हा खूप महत्वाचा आणि अगदी प्रॅक्टिकल प्रश्न आहे. सुरक्षित संलग्नन म्हणजे अमर्याद स्वातंत्र्य किंवा शिस्तीचा पूर्ण अभाव असं अजिबात नाहीये. उलट मुलांना सुरक्षित वाटण्यासाठी संरचनेची आणि स्पष्ट मर्यादांची गरज असते. पण ती शिस्त कशी असावी हे महत्वाचं आहे. लेखात म्हटल्याप्रमाणे शिस्त म्हणजे शिक्षा नाही, तर मार्गदर्शन.
मार्गदर्शन हे जरा आणखी स्पष्ट कराल का?
म्हणजे असं की पालकांनी मुलांकडून काय अपेक्षित आहे हे त्यांना स्पष्टपणे आणि शांतपणे सांगावं. घरातले नियम काय आहेत हे त्यांच्या भाषेत समजावून सांगावं आणि त्या नियमांचं सातत्याने पालन होईल याकडे लक्ष द्यावं.
सातत्य महत्वाचे म्हणताय.
आज एका गोष्टीला हो, उद्या नाही असं नको. नियम मोडला तर त्याचे काय परिणाम असतील हेही शांतपणे समजावून सांगावं. पण हे करताना मुलाला भीती घालणं, ओरडणं किंवा शारीरिक शिक्षा करणं टाळावं.
म्हणजे उद्देश शिक्षा करणं नाही.
नाही, उद्देश आहे मुलाला योग्य अयोग्य समजावणं आणि जबाबदारीची जाणीव करून देणं. अपमान करणं किंवा घाबरवणं नाही.
पण मग अशा दृष्टिकोनाने मुलांना सुरक्षित कसं वाटेल? नियम असूनही.
कारण स्पष्ट आणि सातत्यपूर्ण नियमांमुळे मुलांना एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, प्रिडिक्टेबल एन्व्हायरमेंट मिळते. एक सुरक्षित चौकट मिळते. त्यांना कळतं काय अपेक्षित आहे, काय नाही, गोंधळ होत नाही मनात.
अच्छा.
आणि जेव्हा ही शिस्त प्रेमाच्या आणि आदराच्या वातावरणात लावली जाते, तेव्हा मुलांना हेही कळतं की हे नियम आपल्या भल्यासाठी आहेत. त्यामुळे त्यांना सुरक्षित वाटतं, पण त्या चौकटीत स्वातंत्र्यही मिळतं.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यातून हळूहळू त्यांच्यात आत्मनियंत्रण म्हणजे सेल्फ कंट्रोल विकसित होतं.
स्वतःच्या भावना, वागणूक यावर नियंत्रण ठेवायला शिकतात.
बरोबर, जी भविष्यासाठी खूप महत्वाची क्षमता आहे.
हे सगळं ऐकल्यावर खरंच वाटतं की पालकत्वाची भूमिका किती नाजूक आणि किती महत्वाची आहे. पण आजच्या जगात हे सगळं करणं तितकं सोपं आहे का? काही नवीन आव्हान आहेत का ज्यांचा उल्लेख?
हो, आणि लेखात एका मोठ्या आधुनिक आव्हानावर बोट ठेवलं आहे. ते म्हणजे डिजिटल उपकरणं, मोबाईल, टॅबलेट, टीव्ही.
अच्छा, स्क्रीन टाईमचा मुद्दा.
हो, यांमुळे होतं काय की पालक आणि मुलांमधला जो समोरासमोरचा प्रत्यक्ष संवाद आणि सहवास असतो ना, तो कमी होतोय. आणि एकदा पालक त्यांच्या कामात किंवा मोबाईलमध्ये असतात आणि मुलं त्यांच्या स्क्रीनमध्ये.
याचा परिणाम थेट संलग्ननावर कसा होतो?
परिणाम खूप सूक्ष्म असतो, पण खोलवरचा असतो. जेव्हा पालक मुलांशी बोलताना पण स्क्रीनकडेच बघत असतात किंवा मुलं काही सांगायला आली तरी आपलं लक्ष नसतं, तेव्हा मुलांपर्यंत नकळत एक मेसेज जातो की मी किंवा माझं बोलणं तितकं महत्वाचं नाहीये. यामुळे ते भावनिक अंतर वाढू शकतं. डोळ्यात डोळे घालून बोलणं, चेहऱ्यावरचे हावभाव वाचणं, स्पर्शातून मिळणारा दिलासा, ह्या ज्या गोष्टी नातं घट्ट करतात त्या कमी होतात. लेखात याला प्रत्यक्ष सहवासाची म्हणजे रिअल प्रेझेन्सची कमतरता म्हटलं आहे.
हे तर आजच्या काळातलं खूप मोठं आव्हान आहे खरं. मग यावर उपाय काय? काय सुचवले लेखात?
उपाय तसा साधा वाटेल, पण आचरणात आणायला जाणीवपूर्वक प्रयत्न लागतात. ती गुणवत्तापूर्ण वेळेवर म्हणजे क्वालिटी टाईमवर भर देतात.
Quality time.
म्हणजे?
म्हणजे मुलांसोबत असताना फक्त शारीरिकदृष्ट्या हजर न राहता मानसिक आणि भावनिकदृष्ट्या पूर्णपणे त्यांच्यासोबत असणं. त्यांचं बोलणं लक्ष देऊन ऐकणं, त्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करणं, त्यांच्यासोबत काहीतरी एकत्र करणं.
एकत्र करणं म्हणजे?
खेळणं किंवा
हो, घरातलं साधं काम असो किंवा बाहेर खेळणं असो किंवा फक्त गप्पा मारणं असो, काहीही, पण एकत्र.
म्हणजे मुलांना जाणीवपूर्वक वेळ देणं आणि त्या वेळेत खरंच तिकडे असणं त्यांच्यासोबत.
अगदी. गॅजेट्स बाजूला ठेवून मुलांच्या जगात सामील होणं, एकत्र पुस्तक वाचणं, चित्र काढणं, एखादा साधा बोर्ड गेम खेळणं किंवा अगदी बागेत फिरून येणं. यातून संवाद वाढतो, एकमेकांना समजून घ्यायला मदत होते आणि ती भावनिक जोडणी मजबूत होते.
म्हणजे डिजिटल उपकरणांचा वापर कमी करून प्रत्यक्ष मानवी संवादाला प्राधान्य देणं गरजेचं आहे.
हो, तेच लेखाचं म्हणणं आहे. तोच यावरचा प्रभावी उपाय आहे.
तर आजच्या या चर्चेतून आपण हे पाहिलं की मुलांचं सुरक्षित संलग्नन ही काही आपोआप घडणारी गोष्ट नाही, ती जाणीवपूर्वक घडवावी लागते, जोपासावी लागते.
बरोबर.
त्यासाठी पालकांची मुलांच्या गरजांप्रती असलेली संवेदनशीलता, तत्परता, त्यांच्याशी सततचा संवाद, तो जिव्हाळ्याचा स्पर्श आणि प्रेमळ पण स्पष्ट अशी शिस्त या सगळ्याची गरज आहे.
आणि आजच्या काळात त्या डिजिटल उपकरणांच्या पलीकडे जाऊन खरा प्रत्यक्ष सहवास देणं तेही तितकंच महत्त्वाचं झालं आहे.
अगदी. आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम काय, तर केवळ एक आनंदी मूल नाही, तर एक आत्मविश्वासपूर्ण, भावनिकदृष्ट्या स्थिर, सहानुभूती असलेला आणि सामाजिकदृष्ट्या कुशल असा एक जबाबदार नागरिक घडतो.
खरंय.
सुरक्षित संलग्नन हे खरं तर मुलाच्या उज्ज्वल भविष्याची आणि एका निरोगी समाजाची पायाभरणीच आहे, असं म्हणायला काही हरकत नाही. ही पालकांनी मुलांसाठी केलेली सगळ्यात मोठी गुंतवणूक आहे.
ही सगळी चर्चा ऐकल्यावर ना एक शेवटचा विचार येतोय मनात, जो कदाचित लेखाच्या पलीकडचा असेल, पण या चर्चेतूनच आलाय. कोणता विचार?
आपण पाहिलं की मुलांसाठी पालकांची सातत्यपूर्ण भावनिक उपलब्धता किती गरजेची आहे. पण आजच्या धावपळीच्या जीवनात जिथे पालकांवर कामाचा ताण असतो, आर्थिक जबाबदाऱ्या, सामाजिक दबाव हे सगळं असतं, मग त्यांनी स्वतःच्या भावनिक आरोग्याची, स्वतःच्या ऊर्जेची काळजी कशी घ्यायची?
महत्वाचा मुद्दा आहे. कारण जर पालकच भावनिकदृष्ट्या दमलेले असतील, चिडलेले, अस्थिर असतील, तर ते मुलांना ती शांत, सुरक्षित आणि प्रतिसाद देणारी वागणूक कशी देणार, जी सुरक्षित संलग्ननासाठी आवश्यक आहे? मुलांसाठी उपलब्ध राहण्याकरता पालकांनी स्वतःला भावनिकदृष्ट्या कसं रिचार्ज ठेवायचं, हा एक मोठा प्रश्न आहे, नाही का?
हां, खरंच खूप महत्वाचा आणि विचार करायला लावणारा मुद्दा आहे. कारण पालकांचं स्वतःचं मानसिक आणि भावनिक स्वास्थ्य तितकंच महत्वाचं आहे मुलांच्या निरोगी विकासासाठी. कदाचित त्या आई-बाबांच्या शाळेत पालकांनी स्वतःकडे लक्ष देणं, स्वतःच्या भावना समजून घेणं, गरज वाटल्यास मदत घेणं हा भागही यायला हवा.
बरोबर.
कारण स्वतः आनंदी आणि स्थिर असलेले पालकच मुलांना खऱ्या अर्थाने ती भावनिक सुरक्षितता देऊ शकतील. यावर नक्कीच अधिक विचार व्हायला हवा.